अभिभाऊ नमस्कार, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण भरपूर शुभेच्छा दीपावलीच्या.
मनोज भाऊंना पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं पाठिंबा द्यायला तुम्ही आता या ठिकाणी उपस्थित आहात. काय एकंदरीत सगळे आपल्या गणामध्ये परिस्थिती आहे, कसं पाहताय तुम्ही या सगळ्या निवडणुकीकडं?
यावर्षी जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागले. अनेक तरुण उत्साही आहे यावर्षी चांगल्या उमेदवाराला मत टाकायला. त्यामध्ये मनोज भाऊनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. एक तरुण चेहरा, एक स्वच्छ प्रतिमा, एक उच्च शिक्षित आणि एक समाजाप्रती असणारी तळमळ हे पाहून सगळ्या तरुणांना वाटतंय आज मनोज भाऊच्या बरोबर काम करायचं, मनोज भाऊला निवडून द्यायचं, ही सगळ्याची मनोकामना दिसून येते. मी पिंपरी पेंढार, पिंपळवंडी, काळवाडी, उमरज इकडे फिरत असताना एक आढावा घेतला कार्यकर्त्यांमध्ये, समाजामध्ये चांगल्या माणसाला निवडून द्यायची ही भूमिका समाजाची आहे.
सगळी एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता कोण कुणासोबत जाईल किंवा कोण कोणाला कुणाची उमेदवारी मिळेल, दोन शिवसेनेचं काय होईल, दोन राष्ट्रवादी एकत्र येतील का किंवा महायुती महाआघाडी अशा लढती होतील का, ह्या सगळ्याकडे कसं पाहताय?
हम्म. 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 हे जिल्हा परिषद पंचायत समिती जे इलेक्शन हे माणसावर जातं, इथं कोणता पक्षबिक्ष पाहिला जात नाही. को जो काम करणार आहे, सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाचं काम करणार असतो, तो लोकांना भावतो. म्हणजे तळागाळामध्ये मी आता जवळजवळ वीस वर्ष राजकारणात आहे. प्रत्येक इलेक्शन वेगवेगळ्या, लोकसभेचं वेगळं राहतं, तुमचं आमदारकीचं वेगवेगळं राहतं, पंचायत समिती, झेडपी हा स्थानिक विषय असतात, कार्यकर्त्यांच्या मनावर असतं, नेत्याच्या मनावर काहीच इलेक्शन नसतं. त्यामुळे कोण आघाड्या, युती याला काही महत्त्व नाही, माणसाला महत्त्व आहे पंचायत समिती जिल्हा परिषदला.
पिंपळवंडी आळे या जिल्हा परिषद गटात नेहमी आपण असं म्हणत असतो की पिंपळवंडी असेल किंवा आळे असेल किंवा पिंपरी पेंढार असेल, आता आपल्याला ॲड झाले, ही मोठी गावं आहेत, त्यामुळे त्याच ठिकाणचे उमेदवार दिले जातात.
हम्म.
तिथं मतदान गठ्ठा मतदान आहे, त्याच्यामुळे बल्क वोटिंग एका वेळी एका तिथं होतं, त्याच्यामुळे छोटी छोटी जी गावं आहेत आजूबाजूची त्यांना न्याय मिळत नाही.
हम्म.
ह्या ही सगळी गणितं यावर्षी कशी पडतील त्याच्याकडे कसं पाहता?
काय झालं माहिती आहे का, मोठे इलेक्शन असलं का मोठ्या म्हणजे गावचा उमेदवार म्हणून सगळे लोक मागं पडतात, म्हणजे मागं जातात उमेदवाराच्या, साहजिक आहे, सहानुभूती मिळते. पण प्रॉब्लेम आता तुम्हाला सांगतो, मोठ्या गावाने दोन तीन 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 उमेदवार राहिलेले आहेत आणि काहींना पक्ष म्हणून उमेदवारी येणार आहे, काहींना बाबा आपला राजकीय काहीतरी वारसा आहे म्हणून उमेदवारी आहे. आता मनोजसारखा माणूस आहे, सर्वसामान्य घरातला आहे, जवळजवळ पंधरा वीस वर्ष तो सुद्धा राजकारणात काम करतोय, गावगाड्यात काम करतोय, त्याचा चांगला संपर्क आहे, व्यक्ती म्हणून त्याची चांगली ओळख आहे. त्यामुळं बाकीचा माझ्या दृष्टीने जे मोठी गावं छोटी गावं हा विषय वेगळा आहे. आता मी मोठ्या गावातला आहे, तरी मी मला मनोज भाऊबद्दल थोडीशी एक तळमळ आहे, समाजात काम करणार आहे, त्या पदाला न्याय देऊ शकतो. पंचायत समितीसारख्या किंवा पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये म्हणजे उमेदवार निवडून आल्यानंतर तो प्रत्येक घटकाला न्याय देऊ शकतो, ती तळमळ आहे. कारण तो एक उच्च शिक्षित आहे, एक इंजिनियर आहे, शेती करतो चांगल्या प्रकारे, समाजातले छोटे मोठे कायम तो जिल्हा पंचायत समितीला असतो. मी बऱ्याच वेळा पंचायत समितीला असतो, कायम तो लोकांचे प्रश्न घेऊन तिथं कायम तो काम करत असतो गाव लेवलला. मग त्यामुळं असे लोक जर निवडून आले तर शंभर टक्के पंचायत समितीत बदल होतील असं मला वाटतं. त्यामुळं मोठ्या गाव हा विषय राहिला नाही. जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे मोठ्या छोट्या गावाला खरोखर तळमळीचा कार्यकर्ता आहे, म्हणजे त्यांनी पंचायत समिती व्हायचंच नाही का, जिल्हा परिषद व्हायचंच नाही का, असं काही नसतंय. त्यामुळे इथून पुढे आता एक राजकारणाची स्ट्रॅटजी बदललेली आहे, काम करणाऱ्याला लोक संधी देणार, असं काय.
तुम्ही विधानसभेला विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या सोबत काम केलेलं होतं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्यात, मनोज भाऊंना तुम्ही तुमचा पाठिंबा आता जाहीर केला आहे.
हम्म.
भविष्यात काय दादांचा संपर्क झाला, दादांचा फोन आला किंवा तुमच्या त्या पक्षाकडनं एखादा कॅन्डिडेट दिला गेला तर कशी नेमकी तुमची भूमिका त्यावेळी राहणार?
आता तुम्हाला मी सांगतो, मी कोणत्या पक्षाचा बांधील नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. दादांचं मी आता काम केलं, या आमदारकीला एक गाव म्हणून केलं, एक अपक्ष आम उमेदवार म्हणून काम केलं, त्यामुळं मी त्यांचं काम केलं. आणि असं काय हे नाही, दादांचा फोन आला, मी दादांना समजून सांगेल मनोज कसा उजवा आहे, तो काय करू शकतो काय नाही, त्याची काम करायची पद्धत, आपल्याला गावचा विकास करायचा, बाकीच्या गावांचे विकास करायचे, त्या कसा उजवा आहे या हेतूने मी मनोजचं महत्त्व दादांना पण पटवून सांगेल, काही अडचण होणार नाही. आणि जे काही जे बाकीचे उमेदवार आहेत ते माझे मित्र आहेत सर्वजण, प्रत्येकाला मी खोटं बोलून बाबा शब्द देऊ शकत नाही. जे राजकारणी देतात मी तुझं काम करीन, आतून करीन बाहेरून करीन, मी करतो ते ओपन करतो. मी कधीच काय लपाछपीचा आजपर्यंत विश्वास डाव केला नाही. मनोजचं काम करणार ते करणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्याच्यात काहीच बदल होणार नाही. कोणचा फोन येऊ कोण काय बोलू, मी एकदम काय त्याला म्हणतात स्वाभिमानी माणूस आहे. जे पटलं ते पटलं, जे नाही पटलं मी डायरेक्ट, मला काही गोष्ट जर पटली नाही, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर एखादी गोष्ट मला पटली नाही कोणी असो तो, तर मी त्याला विरोधसुद्धा करू शकतो. कारण ही शिवरायांची भूमी आहे, इथं अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय शोषणारा दोषी हे तत्व आहे या जुन्नरचं, या शिवभूमीचं. त्यामुळे बाकीचा काही लय मोठा विषय नाही आणि आपलं काम चालूच आहे, सामाजिक काम चालूच आहे. मी वीस वर्षात एकही राजकीय अजून एकही इलेक्शन लढलो नाही.
या निमित्ताने एक वेगळा प्रश्न, तुम्ही एक स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, जे वाटतं ते मनापासून आणि स्पष्टपणे बोलत असता.
हम्म. हां हां
विधानसभेच्या निमित्तानं तुम्ही शरददादा सोनवणेंचं काम केलं, समाधानी आहे?
हां हां आता काय झालं, एक वर्ष झालेलं आहे. एक वर्षामध्ये रुटीनमध्ये यायला थोडासा वेळ लागतो आमदाराला सुद्धा. एक तर स- सरकार भरपूर कर्जबाजारी आहे. आता मी एक स्वतः ठेकेदार आहे. आता जवळजवळ दोन वर्षाची बिलं अडकलेली आहेत. हे अपक्ष आमदार आहेत, त्यामुळे निधी यायला थोडा अडचण होते होत असेल किंवा फंडिंग व्हायला अडचण होत असेल, ते लगेच आपण बोलू शकत नाही. दोन अडीच वर्षानंतर निश्चित याच्यावर मी उत्तर देईल, बाबा समाधानी का समाधानी नाही का. परंतु माझ्यासारख्या माणसाला आता बोलायला नाही पाहिजे चॅनल समोर. एक वर्ष झाले मी त्यांनी मला काही संपर्क केला नाही, मी त्यांच्या संपर्कात नाही. कार्यक्रमाला आम्ही भेटतो, हाय बाय बोलतो, परंतु विचारात घेतलं जात नाही. चालतंय त्यांच्या पद्धतीने ते आमदारकी करतायत. आपल्या शुभेच्छा आहेत त्यांना.
धन्यवाद. संपत भाऊ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा बिगुल वाजतोय, चार दोन गावांमध्ये तुम्ही फिरताय, कशी परिस्थिती आहे नेमकी?
अभिभाऊ नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जुन्नरवासियांना मी दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपण बघतोय की इलेक्शनचं बिगुल वाजलेलं आहे. यामध्ये मनोज भाऊंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एक आपल्या गावचा उमेदवार म्हणून मला अभिमान आहे. दुसरी गोष्ट, मनोज भाऊंचा जनसंपर्क अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. उमरज झालं, काळवाडी झालं, पिंपळवंडी झालं, या सर्व ठिकाणी, पिंपरी पेंढार या सर्व ठिकाणी त्यांचा जनसंपर्क चांगल्या प्रकारे आहे. आणि मी बघतोय की मनोज भाऊंची जी काम करण्याची पद्धत जी आहे ती अतिशय ग्राउंड लेवलपासून असते. घराघरामध्ये हा माणूस पोहोचलेला आहे. परंतु काय होतं की प्रत्येक इलेक्शन हे वेगळं असतं. आजपर्यंत आपण सर्व उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहिलो आहोत, तसंच त्याचप्रमाणे मनोज भाऊंच्या पाठीमागे जरी यावेळेस आपण सर्वांनी जर ठरवलं तर मनोज भाऊंना आपण शंभर टक्के विजयी करू शकतो. आपण पाहिलंय इथून पाठीमागचे इलेक्शन झालेले, त्याच्यामध्ये आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभे राहिलो. तसेच त्याचप्रमाणे मनोज भाऊंच्या पाठीमागे आपण सर्वांनी ठरवलेलं आहे की यावेळेस मनोज भाऊंना आपण पंचायत समिती सदस्य करायचं.
धन्यवाद.